एक, दोन.
तुझी गाडी घेतली आज, कसं वाटतं तुला?
बरं वाटतंय.
हा, बरं वाटतं. हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता हे ब्लॉग आपला बऱ्याच दिवसांनी येतो, म्हणतो ते एकाच हप्त्याने येतं. चालले आज रोनित सणा गाडी आणायची. तर बरं चल, नाना केलं तर राहते फोन, तर जाऊन येऊ आता. गाडी बऱ्याच लांबच्या घेतली, कारण की ती भेटत नव्हती ना. मग तिकडं कुठं तरी नामनी ओळखीचा होता, तिकडे गाडी भेटली म्हणजे नाशिकला. तर जाऊ तिकडे, भाऊ कसा का बंगल्यावर जाऊ पहिले ना, मग तिथं भाऊ कसा काय. चला, तुम्ही ब्लॉग बघत राहा. हे लग्नाला चालले ना बघा. कुठं चालले? लग्नाला चालले? हा,
नाही, गाडी आहे ना.
गाडी आणायला विषय आड आहे तुझा. ए, कुठं चालले? गाडी आणायला. चला, निघले आम्ही आता. रोनी गाडी आणतो जरा. पब्लिक आमची वाढली म्हणून जरा गाडी आता मोठी घेऊ आम्ही. डायरेक्ट नाशिक. नवीन गाडी घेतल्यावर कसं वाटतं तुम्हाला?
खूप खूप छान.
आज राडा. चला, गाडी आलेली आहे आपली. चलो, अभी चलते डायरेक्ट नाशिक. ड्रायव्हर आमचा गाडी घेऊन आलेला आहे. जस्ट आता आम्ही निघलो. CNG टाकली पहिले, पडग्यावर थोडी CNG नव्हती, CNG टाकली आता. आता जावं डायरेक्ट नाशिकला. मध्ये बघू, थांबू थोडा, फोटो बिटो काढायला कुठला असला मस्त चांगला स्पॉट तिथं थांबू, डायरेक्ट जाऊ. बसले आमची गाडी तिकडे मागे आपली पब्लिक. ते बाई लग्नात चालले आणि दोघं मागे बसले आणि ते. <laughs> चला आता जाऊ. जस्ट आता मी थांबले इथं घाटाच्या खालती, नेहमीचा ठिकाण आहे. नाश्त्याला थांबलो होता जरा. बाबाचा धाबा. Nature is very beautiful. चला, नाश्ता करू जरा. इथे थोडा थोडा लाईट लाईट बच्चा चालू आहे. चलो. बाबा बरंच मोठं वडा आहे. वडापाव. आम्ही इकडे चहा ना बिस्किट इकडे पार्ले. इकडे वडापाव इकडे मस्त मस्त. हे पण वडापाव आलाय. हा, आम्ही चहा पिता मस्त नाही रे.
एक वडा बोलून घेऊ का परत?
नाही सर, नाही नाही, चल. जस्ट आमचा नाश्ता आला, आता इकडून निघल्या मस्त आम्ही आता. चलो.
आता सरळ नॉनस्टॉप जाऊ.
नॉनस्टॉप.
नॉनस्टॉप अभी जाएंगे, नाही तर जास्त टाइम होईल मग. हे बघ काय सोलत. काय रे बालावर, ए तनू, काय आहे? गाडी चालवतो. CNG टाकायला थांबल्यावर परत जाम कमी ॲव्हरेज द्यायला लागले काही गाडी नागा नाही. जस्ट आता पोहोचले आम्ही आता शोरूमला, जितेंद्र मोटर्स महिंद्राचा. जाऊ बघू कुठं आपली गाडी ठेवली, कसं काय आहे. हे बी तर पुढे गेलं. आता कुठली गाडी तर अजून आपल्या येवी गाडी बसले बघ. कोणची गाडी अजून आपली गाडी माहित नाही, तू त्या गाडी बसलेस. हा ए आपली नाही ती काही, आपली अजून टाइम आहे. शोरूम मस्त पूर्ण महिंद्राच्याच गाड्या आहेत भाई. आरबी पेटी एवढा मस्त घेऊन आला.
हार मस्त बांधा तू म्हणाला.
गाडी आता आपला इकडे रेडी केलेली आहे मस्त. लाल कपडा आता ओपन करतील आम्ही सगळी. आता सगळी एक साथ मस्त ओपन करा.
दादा, इकडे या ना थोडेसे बाहेर या. या बाहेर या.
ओपन करतील ना गाडी आता.
या बाळा, बाळा तू पण. एक, दोन, तीन. या, एक काढू.
नाही, त्याचा त्याला एक एक रील करायची. काय रोनी विषय?
सांग, नीट सांग.
आता मी काय सांगता, आवरा गाडी घेतली, गाडी घेतली, आज कसं वाटतं तुला? हा, बरं वाटतं. त्याला रील करायची रील, त्याच्यासाठी तो नाराज झाले, त्याच्यासाठी परत प्रोसेस चालू केली.
गणपती बाप्पा.
मोरया.
आपले पेढे दे.
झाला आता गाडीचा सगळा फायनल. गाडी आपण काढू आता मस्त.
आता आपण चावी देऊ सर.
चला आता सगळा पूजा बिजा फोटो बिटो सगळा काढून झाला. आता गाडी बाहेर घेतात. मग नंतर आपली इकडे ही नंबर प्लेट आहे, नंबर प्लेट लावायची 808 ती होतं मेन. तर नाना गाडी बाहेर घेतं. झाली ना रील तुझी? जा ना आता मस्त सांग ग्रुपमध्ये राहा. तनू, हे तनू,
तो असल्यावर मस्त दिसतो.
नंबर प्लेट लावीत घेतलं मस्त आपलं 8083.
काय म्हणू?
दुपारच्या 1 वाजता पण हे कॉफी पिलेली आहे. नाना पण आता टेस्ट ड्राईव्ह मस्त घेऊन आले, त्यांची माहिती बिती सगळी घेऊन आले. चला पेढे घे रे. चला आता निघू. आता नॉनस्टॉप बॅग आपण आता डायरेक्ट जेवायलाच थांबू. झाला, घेतली माहिती? माहिती घेतली?
हा, बराच लांब दिला तुम्ही.
हा
जाम लांब गेलतो.
चला गाडी आपली समोरच उभी आहे तिकडं. आम्ही आता LCK मध्ये जाऊ, बाकी सगळे LCK मध्ये जातील. चला आम्ही निघलो दोघच जण गाडी, रोनित ना मीच फक्त. अख्खी नवी गाडी गेलं, एक पण जण थांबला नाही. तर जाऊ आता नानाच्या पुढे गाडी थोडा घेऊ आपण हायवेला, थोडं गाडीचं सीन मस्त ते बघू आता. आता जाऊ डायरेक्ट जेवायलाच जाऊ. चला भेटू आता नंतर. आल्या आता जेवायला आपला इथे जवळच आहे नाशिकमध्येच करिश्मा ढाबा. गाडी लागतं आपली तिकडे पार्किंगला. आता जाऊ आतमध्ये, मग बघू कसा काय. ब्रँडेड हॉटेल वाटतं, भारी हॉटेल आहे मस्त एकदम, गाजबाजा एकदम काम फारच मोठं. स्टार्टर आलेला आमचा तंदुरी डबल एक्का. द्या द्या द्या, भूक लागली सगळ्यांना, भूक लागली सगळ्यांना.
भुका भुका.
एडिटिंग फोटो बिटो चालू आहे. मग बाहेर पाणी जाम पडतोय, तिकडं खेळायला पण आहे. पण आता यांचं झालं वांदे, हिचा जाम मन होतोय. हा
कॉलेज.
तनू मस्त डायरेक्ट तंदुरीशात जेवला, त्याचा काम झाला. पण आता आता आमचा जेवायला आले, जेवू मस्त पैकी.
जाऊ दे तर नको उद्या बिद्या जाऊ.
जस्ट आमचा जेवण झाला आता मस्त, तर निघू डायरेक्ट नॉनस्टॉप घरी. होय, चल. गाडी समोर. मस्त होता जेवायला करिश्मा ढाबा. चला जाऊ डायरेक्ट घरीच भेटू. चला.
जस्ट आता आपल्या याच्या घाटान पोचल्या. मौसम इतका मस्त ना, एकच नंबर. हे बघा धुक्का जाम, फुल धुक्का. समोरची गाडी पण जास्त दिसत नाही. आता जाऊ, एकच नंबर वातावरण झालेलं मस्त एकदम कडाक. चला जाऊ आता घरी. हा बस होता घाटान देवीला. आता पाणी पण पडतं नाही, एवढा धुक्का झाले. चला जाऊ आता घरी. चला. What a scene, एकच नंबर सीन झालेला आहे. ओ my God, wow wow. आज पावसाळ्याने एकच नंबर मजा आहे इकडं. नुसता हिरवा गार्डन इकडं. भाई साहब गजब गजब. यो बघ कसा काम नुसतं धुका. आमचे नाक्यावर साईबाबा मंदिराच्या इथे गाडी येत होता. पहिले इथं आरती करू तिची. नारळ फोडण्यासाठी गाडी सज्ज.
पप्पा
खूप लांबचा प्रवास केल्यामुळे
मोडा
यांची बाई ड्रेसिंग मला पडली बाकी.
मोडप्पा मोडप्पा
वाटत
हा
त्या साईडचा दरवाजा उचका नाही.
उचकलतो.
खराब झाला असं.
चला साईबाबाचं आपल्या इथं करू, मग त्याच्यानंतर गाडी घरी नेऊ मस्त.
काहीतरी चाईल
भाऊ देतो टाईल केला.
टाइम झाला, सकाळी गेलतो 9:30ला, आता वाजले 5 वाजले. आता जेवून बिवून आलो ना सगळं.
जेवून बिवून आहे ना तुम्ही? खाना पिना खाके आहे ना तुम लोग?
मनात वाटला.
नाही गेले तिकडे, समोरच साईबाबाचं मंदिर आहे.
काही नंबर प्लेट बरोबर दिसत नाही.
बघ.
आरती केलेली आहे.
दात गाड्या येऊ दे परत.
ना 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 ना, उलटा तिकडून सरळ सरळ बोल ना.
ए पेढा घे मोठा.
हा
दीदी ना.
हा, गणपती बाप्पा मोरया, साई बाबा की जय. साईबाबा पेरड होता
माई.
साईबाबा दोन एक पेरा ठेवा इथे दीदी सणाचे.
सगळ्या पेर दे. ते दुसरं पेर दे ना बाई,
हा दुसरा पेढा पण द्या.
ते दे ना. फायनली आपली गाडी घरी आलेली आहे. काय बोलतो ना, कसं वाटतं गाडी भेटल्याबद्दल?
आता काय घेऊन तर आलो.
हा ना, चला गाडी आली फायनली. तर आता सगळी आता चालले आम्ही बड्डेला, भाऊंचा बड्डे. ब्लॉगला करू जातो इथंच एंड. ब्लॉग कसा वाटला काय वाटला सांगा, आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा आपल्या, आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला करा.
शेअर करा, सबस्क्राईब.
चला बाय.